नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर दादा गावडे या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज बघा मी शेरडं भरून चाललो आहे कुरनूरला. तर आपल्यासोबत ज्या मामाने कुरनूरचे मामा आहेत आणि त्यांची पण आता आपण थोडीशी गाडीचं चालू थोडी थोडी शिस्तात मुलाखत घेऊया आणि त्या कुरनूरच्या मामांच्या आता मेंढ्या घेऊन आम्ही चाललो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तो व्हिडिओ पे लगे रहो. तर हे जे मामा आहे बघा, हे आहे बघा कुरनूरचं मामा, कुर कर्नूर कागलपाशी कर्नूर म्हणून गाव आहे आणि तिथं आम्ही आता चाललो आहे.
कर्नूल.
तर मामा तुमचं नाव सांगा.
माझं नाव बाळू विरू धनगर.
बाळू बाळू बिरू धनगर असं मामांचं नाव आहे.
विरू धनगर.
तर मामाने नांदणीतनं आमच्या पाहुणे दोस्त दीपक वटार यांच्याकडनं शेरडे घेतली ती आणि आता शेरडे घेऊन आम्ही आता चाललोय कुरनूरला. मामा तुमची पहिला मेंढरं किती होती?
मेंढरे होती बाळ. पहिला सुरुवातीला आम्ही जो पुतूर वयाला येऊ पुतूर लग्नाच्या वयापतूर एक तीस मेंढ्या होत्या.
हां हां
लग्न झाल्यानंतर बायकोला पाठीशी घेऊन संघ सोबत घेऊन आम्ही हुबळी, धारवाड असं गदग, कर्नाटक प्रवास घेतला.
हां हां हां
जाताना फक्त तीस मेंढ्या घेऊन गेलो.
हां
तीस मेंढ्याच्या आठ नऊ वर्षात आमच्या एक पाच सहाशे मेंढ्या झाल्या.
हां म्हणजे पहिला तीस मेंढ्या होत्या आणि तीस मेंढ्याच्या बघा मित्रांनो त्यांनी पाच सहा वर्षात पाच सहाशे मेंढ्या केल्या आणि तिने हिंडवायला बघा ती कुरनूरचं कागलजवळ, पण हिंडवायला तिने जात होतो कुठं, हुबळी, धारवाड, हॉस्पेट एवढं लांब लांब हिंडवायला जात होतं.
हा, तीस झाल्या. कागद हुबळी, धारवाड, गदग गदग पंचवीस वर्ष रानात संसार केला.
पंचवीस वर्ष मित्रांनो रानातच बघा फिरून तिने संसार केला.
संसार आनंद
तर मामा मेंढरात काय फायदा आहे काय?
फायदा बा, सोन्याचा फायदा आहे मेंढ्यात. खरी त्याला राबलं पाहिजे.
हा
रातान दिवस पायाला नाड्या बांधल्या पाहिजेत, उभं राहिलं पाहिजे. पावसा पाण्यात चिखलात हे पोटाला आण मिळते असं नाही.
हा
ज्यावेळी केव्हा आपल्याला संरक्षण मिळेल तेव्हा पुत्र आपण आपण भाकरी खाणार. येळेला पाणी मिळणार नाही, येळेला अन्न मिळणार नाही.
हम्म
तर तो जेवढा कष्ट खाईल तेवढं सगळी तिची उत्पन्नच आहे.
हा म्हणजे मेंढराच्या अंगावर केस आहेत तेवढं पैसे आहेत म्हणा,
जेवढी मेंढीच्या अंगावर लोकर आहे तेवढं धनगराच्या अंगावर पैसेच आहेत म्हणायचं.
धन दौलतच आहे ते.
दौलतच आहे आपली ती. तर मुलांनो कसा आहे, राबावं लागतंय.
हा
तिला बकऱ्याला ताण लागेल तेव्हा पाणी पाजलं पाहिजे, भूक लागेल तेव्हा चारा चारला पाहिजे. त्या पाण्याची टंचाई आली तर कुठं तर पाण्या सोयीला आपली घेऊन पाणी लावलं पाहिजे. चारा पाणी कमी पडला तर कुठं तर झाड झुडूप तोडलं पाहिजे, त्यांच्या पोटाला पालापाचोळा घातला पाहिजे. असं त्यांची सेवा करणं हे महत्त्वाचा धनगर आहे. नाही सेवा करेल तो काय मग आपला कुठं उपडत जाईल, आणि सेवा करेल तो मेवा खाईल. इकडं राहतो आणि तुमच्या मळ्यात बसून चारतो.
हा जीव ग म्हणा.
जीव ग म्हणा. आणि तुम्ही काय मला बंधनात घालू नका. मी असा झालो तर मग तुमच्या म्हणणीत म्हटलं तर मी बाद होणार.
हा
झालं म्हटलं. चार म्हणत म्हणत त्याशी वीस शेडच खरेदी केली पेटात, दोन लाख दहा हजारची
हा दोन लाख दहा हजार शेअरच खरेदी केला.
खरेदी केली. ते लगत घेऊन लावली, ते त्यांच्या पाठीमाने फिरायचं आलं. चालेल.
असं करत करत मला सांगतो ते माझं हवामान फिरत तसं आपली तब्येत चांगलीच होई चालली बा, सुधरतच गेली.
तब्येत वेगळं सुधरत गेली.
तो आजार बी म्हणायसारखे नाही आणि काय
तर बघा मित्रांनो, मामाला ताप मारून बघा जरा अगोदर हाताला काय झालं असं मामा सांगतात. मग मामा काय ग बसला नाही, मामा परत म्हटला चार शर्ट म्हणून घरातल्या म्हटला वीस शर्ट घेतला आणि त्यात फिरत फिरत शर्ट राखत राखत मामाचा आजार सुद्धा पूर्ण बरा झाला. तर मामा शर्टच्या मेंढराच्या मटणात ताकद असते म्हणा.
पाणी शिळीच्या पट्टा ताकद, बोकडा बोकडा ताकद एक नंबर.
हा शे बोकडात. हा, मग या धंद्याला मरण नाही म्हणा.
नाही बा मरण नाही त्या.
खरं आता काय पहिले तर कोण नाहीतच घ्या धंद्यात,
आता राबाय पाहिजे, मग राबाय नाही म्हणत तर आता होणार कशी
आणि त्यात ते पोरांचे लग्न होईनात.
लग्न होणार? त्या यवशाला काय झालं आता, शिळी आणि मेंढी हे धनगराच्या मुलाला वैरी झालेला आहे.
हा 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 हा
कशामध्ये का वैरी झालं? त्याला शेळ्या मेंढ्या राखणाऱ्या मुलाला मुली देऊ शकणार.
देणार देणार.
प्रत्येक जण मुली शाळा शिकविलाय धनगर.
हा
प्रत्येक मुलग्याला म्हणतोय काय मला नोकर वर्ग पाहिजे, बंगला पाहिजे, संडास बाथरूम पाहिजे.
हा हा हा
ती आता सगळी पदवी आली. ज्यावेळी आम्ही केलो, ज्यावेळी पाणी नसेल त्या टायमाला आम्ही तुला सांगतो पाण्याला बी गांड पुसली, दगडाला बी गांड पुसली, स वेळ येईल तसं वागलो, पाणी मिळालं तिथं धुणं घडलो, नाही मिळालं तसं वाळलो गेलो.
हा वेळ येईल तसं. हा हा
म्हणजे असं एक आमचा धंदाच आमचा तो अनस्ती होता हो.
हम्म. ते आता साहेब पोरीची ते पोरी मेन आता पोरीच करून घेणं झाले मेंढरावाल्याला.
मेंढरवाल्याला घेऊन जायला खरं तिने तिथं तसं तर ते नोकर वर्ग तर राहायला त्या राहायला पाहिजेत ना.
हा चालल्या चालल्या त्यांच्यापाशी बी राहणार.
त्या बी चालल्याला उठून काय झक मारायची आईबाबांनी. कॉलेज शिकवून ज्यांना आईबाबानं खोपडं घालून रात्रीचं देव ध्याडा करून रोजगार करून मुलीसनी शिकवून त्याच्या आईला त्यांच्या सगळ्या मार्गात जातलं म्हटलं ते बी काय भटकतच बोंबलत चालल्या.
हा भटकतच चालल्यात.
पण काय करायचं होतं आईबानं आता मात्र हे सांगू शकत
कलियुग आता असंच मामा आहे.
हे असंच भडकत जायचं. आणि एक दिवस याचा आता पापाचा गडा भरलेला आहे, एक हे पापाचा गडा याचा भरलेलाच आहे.
भरलाय म्हणता. हा
आता राहिले दोरे एवढं, हे दोरा तेवढा संपला की तुम्ही एक दिवशी आउट.
हा आउट.
जसं बॅट बॉलला कसा आउट होतोय तसं आउट होऊन आम्ही जनता सगळी जाणार.
हा मामांचा अनुभव किती श्रेष्ठ आहे बघा मित्रांनो. जीवनात अनुभवाला ख भरपूर महत्व असतंय. मामा मग तुम्ही पहिल्यापासून एवढं कष्ट काढलायसा, मग तुम्हाला आत्ताच हे दिवस बरं वाटते काय पहिल्याच दिवस?
बाळ पहिलेच दिवस होतं ते आमचं कष्टाळू लय होतं.
हा
आता न कष्ट खाता तुम्ही आता सुखचपती आहे सा.
हा
खरं त्यातनं एकदमच झेरू तुम्ही राबायचं सोडला म्हणतात तुम्हाला दुःख येणार.
हा
राबत राहिलं तर आतासारखं सुखाची बाजू घे
म्हणजे कष्ट करणाऱ्याला दिवस चांगला आहे आता,
चांगलं एक नंबर. आणि जे भीक मागणार आहे ते बोंबलतच जाणार, ते त्याला कमीच पडणार.
ते किती मिळालं तर त्याला कमीच पडणार. हा
दारू कर कुठं चैने कर काय तर हे वाईट मार्गात चालला की ते वाईटच होत जाणार.
तर बघा मित्रांनो, काही लोकांना आधी दिवस बरं वाटतात, तर जी लोक आधी कष्ट भरपूर काढल्यात त्यांना हे आत्ताच दिवस बरं वाटतात, असं पण आहे.
बरोबर.
आणि आता तसं बघा तर मामा प्रगती पण भरपूर झाली लोकांची.
ठीक ठीक बाळा, खायला खायला तो नाही
हा काय हर एक नमुना आहे खायला.
नमुना खायला. आणि काही नाही बाळा, फक्त चटणी भाकरी.
पहिला तुमच्या काळात काय होतं असं? हा
तुम्हाला तांदूळ म्हटलं तर गौरीच्या सणाला आणि दसऱ्यालाच एक भाताचं घास म्हणजे कौतिकानं जेवण भात मिळायला
कौतिकाने भात मिळायचा. बघा मित्रांनो, दिवस पहिला कसं होतं आणि आता काय बिर्याणी शिवाय जेवण नाही, राईस शिवाय बिर्याणी राईस शिवाय जेवण नाही आता.
जेवण नाही. हो
वडापाव काय, भजी काय,
हा हा बघायच बाळा. अहो
फक्त आत्ताचा खाणं जरा हलका आहे.
बाळाहो तुम्हाला सांगायचं म्हणजे शिव भजा म्हणजे जुंधळ्याच्या पिठाचा चटणी घालून जरा कांदा घालून केले की आम्ही तुला सांगतो सोन्याचं म्हणून त्याला खाणार त्याला.
हा हा
आणि आता त्याला काय कोणच काय ना, आता सगळं पार्सल घरात होतो याला द्या, काय करायचं मग ते आणि हिशीब नाही.
हा एवढं घरापर्यंत. आणि आता मोबाईल, गाडी, पहिला तुमच्या काळात असलं काय? हा
हा तिकडे कांड्या भागात यशात गेलो, आजीबाईचं घरातनं बाहेर पडून मेलं, तो पुन्हा केव्हा येईल तेव्हाच माझी आई मेली आणि बाबा मेलं म्हणणार आणि मग बोंबाला तो बोलतो काय नव्हतं.
हा हा त्याची गॅरंटी नाही. हा <laughs> आता
आता हा दोन मिनिटात हे कुठं आहे, आईला असं झालंय, आलाच बोंबलं तैला पळा काय याला मला पळ्याचा फायदा नाही.
आलोच. हा पहिला तसं नव्हतंच.
आता लय देवावर चांगलं सुखसपती यायचा आहे.
सुखाचे दिवस आहेत. नाही मला पण वाटतंय, मला आता मी आम्ही पण पहिला बारका असताना लई नाही थोडं कष्ट खाल्लंय. तुम्ही म्हटल्यावर आम्हाला पण तुम्हाला सांगतो सणासुदीला सांडगे मिळायचे, पोळ्या कावा तरी मिळायच्या, कुठं डाळीची आमटी आणि भाकर एवढं.
हा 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 मिळत आहे रे बाळा. हा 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 बाकी तेव्हा काय बा दुध मात्र आमच्या शेळ्या मेंढ्याची म्हणा धान्य होता
तर हा पहिला दूध दुभतं होतं आणि धान्य जास्त दिवस लागायचे, त्यामुळं धान्यात ताकद होते.
साखर
आता जरा कमी दिवसात आलंय.
काहीच नाही.
तर आता आलोय बघा मित्रांनो आम्ही मामांच्या गावी करनूर या ठिकाणी. आता गाडीची ताडपत्री सोडून शेड सगळी खाली घेऊया. ए चला या काही एकाला वडा येतात खाली. तर ह्यो बघा मामांच्या शेरडांसाठी शेड आहे बघा. आणि वर असं पत्र आहेत आणि खाली असं फळ्या मारून घेतल्यात बारकं बॅटन. आणि या फळींच्यातनी जरा जरा फट आहे. शेरड लघवी लेंड्या बेंड्या जरी टाकलं तरी पण सगळं खाली पडतंय. हे आहेत बार बघा बारकी पिल्ली आहे ती.
आणि इथं खाली पण असं बघा, हे लेंड्या गोळा करायसाठी सगळं असं आहेत. आणि इथं पण बघा शेरडं आहेत आत, कोंबड्यासुद्धा आहेत बघा, देशी कोंबड्या आहेत. दुय्यम धंदा आहे मामांचा.